जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नमो शेतकरी किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत महाराष्ट्र शासनाकडनं पी एम किसान योजनेच्या धर्तीवरती जी आता सध्या महाराष्ट्र शासनाने देखील एक नमो शेतकरी किसान सन्मान योजना नावाची जी काही योजना सुरू केलेली आहे शेतकऱ्यांसाठी, तर केंद्र सरकार ज्या पद्धतीने शेतकऱ्यांच्या अकाउंटला वार्षिकी सहा हजार रुपये जमा करते, त्याच पद्धतीने महाराष्ट्र शासन देखील शेतकऱ्यांच्या अकाउंटला जे काही पी एम किसान योजनेचे लाभार्थी आहेत तर त्या शेतकऱ्यांना इकडं नमो शेतकरी योजनेअंतर्गत देखील सहा हजार रुपये, म्हणजे महाराष्ट्र शासनाचे सहा हजार आणि केंद्र शासनाचे सहा हजार असे एकूण बारा हजार रुपये शेतकऱ्यांना भरीव मोठं अनुदान या ठिकाणी देण्यात येत असतं. त्याच्यापैकी आपण पी एम किसान योजनेचे जे काही लाभार्थी आहेत तर ते आरामात त्यांचं स्टेटस चेक करू शकतात. परंतु महाराष्ट्र शासनामार्फत जी काही नमो शेतकरी योजना लागू करण्यात आलेली आहे तर त्या नमो शेतकरी योजनेअंतर्गत जे काही लाभार्थी शेतकरी आहेत तर त्यांचा स्टेटस बऱ्याचशा लोकांना चेक करता येत नव्हतं. त्याच्यामुळे ती जी काही वेबसाईट महाराष्ट्र शासनाने लॉन्च केलेली होती तर त्या वेबसाईटवरती बरेचसे काही प्रॉब्लेम असल्या कारणाने आपल्याला आपलं स्टेटस चेक करता येत नव्हतं. परंतु आता ती वेबसाईट अतिशय सुरळीतपणे चालू आहे. त्याच्यामध्ये तुम्ही तुमचं स्टेटस चेक करू शकता. तुम्हाला दोन हप्ते मिळाले किंवा एक हप्ता मिळाला किंवा कुठलाही हप्ता तुम्हाला मिळालेला नाही नमो शेतकरी योजनेचा, याचं संपूर्ण स्टेटस तुम्ही चेक करू शकतात आणि ते तुम्ही घरी बसून मोबाईलच्या सहाय्याने चेक करू शकतात. तर ते कसं चेक करायचं याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत बघा. तसेच व्हिडिओ आवडला तर आमच्या ए एस पी मराठी कॉर्नरला सबस्क्राईब देखील करा, जेणेकरून याच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला या ठिकाणी भेटू शकतील. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सर्वात आधी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये नमो शेतकरी योजनेची वेबसाईट ओपन करायची. वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्ही डायरेक्टली नमो शेतकरी योजनेच्या वेबसाईटवरती जाणार. या वेबसाईटवरती गेल्यानंतर तुम्ही बेनिफिशरी स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ज्यावेळी तुम्ही बेनिफिशरी स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करतात त्यावेळी तुमच्यासमोर दोन ऑप्शन ओपन होतील, एक रजिस्ट्रेशन नंबर आणि मोबाईल नंबर. आता रजिस्ट्रेशन नंबर आपल्याला माहीत नसल्याकारणाने आपण मोबाईल नंबरच्या सहाय्याने आपलं स्टेटस चेक करू. तर मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. त्याच्यानंतर जो काही कॅप्चा कोड दिलेला आहे तर तो कॅप्चा कोड त्या ठिकाणी टाकून गेट डाटा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. ज्यावेळी तुम्ही गेट डाटा या पर्यायावरती क्लिक करतात त्यावेळी तुमचं जे काही स्टेटस आहे नमो शेतकरी योजनेचं तर ते संपूर्ण स्टेटस तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल. त्याच्यामध्ये जसं की तुमचं नाव, तुमच्या गावाचं नाव, त्याच्यानंतर तुमचा रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल. रजिस्ट्रेशन नंबर बघितल्यानंतर तुमचे जे काही पैसे जमा झालेले आहेत ते कोणत्या तारखेला जमा झालेले आहेत याची संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल मित्रांनो. त्याच्यानंतर बरेचसे शेतकरी बांधव आपले असे आहेत की त्यांना नमो शेतकरी योजनेचे अद्यापर्यंत एकही हप्ता मिळालेला नाही. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे की जे नवीन लाभ लाभार्थी शेतकरी आहेत ज्यांनी पी एम किसान योजनेमध्ये उशिरा सहभाग नोंदवलेला आहे किंवा जे शेतकरी ज्या ज्यावेळेस पी एम किसान योजनेची के वाय सी चालू होती त्याच्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी के वाय सी उशिरा केलेली आहे असे शेतकरी यापासून अजून तरी सध्या वंचित असताना आपल्याला दिसून येतात.
किंवा त्याला अनेक कारणं आहेत. जर समजा आपले पी एम किसान योजनेचे देखील पैसे बंद झाले असतील तर त्याच्यामुळे आपले नमो शेतकरी योजनेचे पैसे या ठिकाणी भेटत नाही. तर टेन्शन घेण्याची कुठलीही गरज नाही मित्रांनो. तुम्हाला देखील जे काही राहिलेले हप्ते आहेत ते देखील तुम्हाला एकत्रित स्वरूपात या ठिकाणी भेटू शकतात. आता आपण पी एम किसान योजने मा मार्फत जो काही रजिस्ट्रेशन नंबर आहे, आता मी जो तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर दाखवला तो तो रजिस्ट्रेशन नंबर कशा पद्धतीने शोधायचा यासाठी सर्वात आधी तुम्ही पी एम किसान योजनेच्या वेबसाईटवरती यायचं आहे. पी एम किसान योजनेच्या वेबसाईटवरती आल्यानंतर त्याची देखील लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता पी एम किसान सन्मान निधी या वेबसाईटवरती आल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचं एक पेज ओपन होतं. त्याच्यामध्ये तुम्ही नाव your status या ऑप्शनवरती क्लिक क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचं एक पेज ओपन होतं आहे. या ठिकाणी तुम्ही तुमचा मोबाईल नंबर एंटर करायचा आहे. मोबाईल नंबर कोणता की जो की तुम्ही पी एम किसान योजनेसाठी जो मोबाईल नंबर रजिस्टर केला असेल तो मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. त्याच्यानंतर जो कॅप्चा कोड दिसतो आहे तो कॅप्चा कोड टाकून पुढे get mobile O T P या बटनवरती क्लिक करायचं आहे. आता get mobile O T P या बटनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी सेंड करण्यात येतो. तो ओ टी पी या ठिकाणी न टाकता तुम्ही गेट डिटेल्सवरती क्लिक केलं तर या ठिकाणी तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आणि तुमचं नाव शो होत असतं. आता हा रजिस्ट्रेशन नंबर तुम्ही सेव्ह करून ठेवायचा आहे की जो तुम्हाला नमो शेतकरी योजनेचे स्टेटस चेक करण्यासाठी देखील वापरता येऊ शकतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या ए एस पी मराठी कॉर्नरला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओला आपल्या इतर शेतकरी मित्रांपर्यंत शेअर देखील करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओला. धन्यवाद मित्रांनो.